काय क्रिएट केलं बघ.
बघ कसं म्हणलं. नाही तू काय करतो, तू काय करतो इथं? नऊ ते पाच नोकरी. अरे बॉस,
त्या हरामखोरांच्या कबरी.
हे बरं तुझ्या काकाची कबर सिद्धी, तुझ्या काकाची कबर बघ.
कि जिस किले को देखने के लिए अभी जाते हैं आप लोग, जंजीरा किला ऐतिहासिक है, अजिंक्य किला हांगकांग फोर्ट है. इस किले को किसी ने जीता हुआ नहीं है. तो ऐतिहासिक किले को देखने के लिए भाई.
Good morning, good morning guys. तर काल आम्ही रायगड दर्शनानंतर तर आज आम्ही जाणार आहोत मुरुड जंजिऱ्याला. सो निघूया आता तिथून डायरेक्ट बीचवर आणि मग घरी. सो सकाळी सकाळी नाश्ता आहे आमच्यासाठी. काय आहे बघू तर चकली, दिवाळीची चकली. तर मुरुड जंजिऱ्याला बोटीने जायला लागतं. सो तर आता माझा एक मित्र येत नाही कारण की त्यांनी चार पाच वेळा जंजिरा बघितलेला आहे आणि आम्ही एकदा पण नाही बघितलेला.
पूर्ण कधी पेट्रोल नॉर्मल काय करायचं ninety seven ninety five मध्ये नाईन्टी वरती अजून जायचंच नाही.
रायगड बघून झालेला आहे आणि आता मी जाणार आहोत थेट जंजिऱ्याला. तुम्हाला बाहेरचा व्ह्यू दाखवतो रूमच्या.
लेन्स घ्या, सेल्फी लेन्स नको.
So good morning, good morning guys. तर आता आम्ही जाणार आहोत मुरुड जंजिऱ्याला. सकाळचे वाजलेत आठ, कारण की आम्ही खूप लवकर निघणार होतो. तिथे आता जायला खूप गर्दी होणार. आज संडे असल्यामुळे खूप सारे पर्यटक येऊन चालवण्याची मजाच काही वेगळी असते. आणि या गोष्टी आता बघायला तर भेटत नाही, पण आज आम्हाला बघायला भेटले खूप दिवसानंतर. हॉर्न वाजव ना,
नाही नाही नाही, कधी पण ना समोरून पण नाही जायचं आणि हॉर्न वाजून हे नाही करायचं. मग ती परत करते, रिॲक्ट करते काय.
आणि त्यांना असं वाटतं का आम्हाला ओल देतात.
हा, कधी समोर.
हरामखोरांच्या कबरी.
हे बरं, तुझ्या काकाची कबर सिद्धी, तुझ्या काकाची कबर बघ,
इकडनं आलो ना, ते अजून चांगली दिसते.
चांगली दिसते. मग
In two hundred meters, turn left to stay on Roha, Murud Road, Tala, Murud Road.
तुमची नासधूस करायचे ना, आपण नाही केली कधी ना, म्हणून म्हणून त्यांचे महल आणि हे सगळे व्यवस्थित आहेत.
हे आपण कधी त्यांच्या ह्याच्यात पडायचो.
आणि त्या हरामखोरांनी रायगडाच्या जगदीश्वराच्या समोरच्या नंदी महाराजांचं पण फेस तोडून ठेवला.
हा बघितलं ना मी. फायनली आम्ही जंजिरा मुरुड जंजिराला पोचलो आहोत आणि आता आम्ही आम्ही इथून बोटीने जाणार आहोत डायरेक्ट किल्ल्यावर, जंजिरा किल्ल्यावर. So excited guys, so excited, super excited. First time चाललो आहे मुरुड जंजिराला, कधी गेलो नाही आहे, तर अनुभव कसा असेल हे सांगता येत नाही, पण तिकडे गेल्यावर नक्की सांगेन. तर विनोद, तुम्ही कधी गेलेले का तिकडे?
हो, तीन वेळा.
कधी? तीन वेळा गेलेला, म्हणजे त्या यांचा अ- अनुभव खूपच जबरदस्त आहे. तुम्ही दोघे हे नव्हते गेले म्हणून माझ्या जोडला आलेत ते आता.
आम्ही नव्हतो गेलो.
चला सर, बघूया पुढे जाऊन. तर अ, बोटीत जाण्यासाठी इथे.
जेणेकरून अं, आपली बोट दुसरी आहे का?
पुढे हा याच्यानंतर येईल ना
हा मग ती येते.
लक्ष्मी बोट लागेल आता.
लक्ष्मी.
लक्ष्मी बोटमध्ये जाऊन बसणार.
बघ इंडिकेटर कुठं आहे? चालू काय?
चला इथून डायरेक्ट फोर्टवर.
अपने अंडर में किया और ये किले को बनाया पानी के बीच में। कैसे ये पानी को जब लो टाइड होने का वटी म्हणतो ना अपन, ये तटबंदी का बांधकाम करता था पानी रोकने के लिए। हाई टाइड होने का भर्ती तो इसके अंदर साइड का बांधकाम ऐसा बाईस साल में ये बाईस एकड़ में किले को बनाया है। अब किला बनाने के लिए जितना भी पत्थरों का यूज किया, मुझे दगडांचा वापर, ये कोई गांव से देश से पत्थरों को लाया नहीं, बल्कि यहाँ पे जो आइलैंड था, टेकड़ी था, इसी को कटिंग किया है और पत्थर निकाल के किला बनाने के लिए यूज किया। तो देखो भाई आप तटबंदी में तटबंदी में पत्थर डैमेज होके अंदर चले गए, लेकिन इसके ज्वाइंट ने, बांधकाम ने, मटेरियल ने अपनी जगह नहीं छोड़ा। इतना मजबूत ये किले का बांधकाम। दूसरा खास बात क्या है, तो इसका एंट्री गेट पता नहीं चलता है जब तक आप लोग पास में नहीं जाएंगे, जिसकी वजह से किले को किसी का पॉसिबल नहीं घूमना। लेकिन ऊपर जाने के बाद आप लोग पूरा किला देख सकते हैं। यानी लोकेशन अच्छा है, बैकग्राउंड अच्छा है, ऊपर में जाना है जहाँ से आप लोग पूरा किले को देख सकते हैं। उसके नीचे में देखो अंदर में सेकंड नंबर पे दौलताबाद साइड में मेंढा तो गोलकुंडा फोर्ट में, और तीन नंबर का ये लाल बंगले आपके सामने में है। उसी के बाजू में छोटा तोप है, उसका नाम है गाय मंदिर, तीसरे नंबर पे है चावड़ी।
हे काय हा जेव्हा किल्ला बांधला तेव्हा असं कोण अडवायला आणि आक्रमण करायला कोण नव्हतं.
हम्म.
पण तिकडे शंभूराजांनी पद्मदुर्ग बांधला तेव्हा हे लोक पोर्तुगीज, इंग्रज आणि सिद्धी हे सतत तोफेचे वारे करत होते, मार करायचे तोफेचे, आणि त्या ह्याच्यात त्यांनी तो उभा केला. म्हणजे किती त्यावेळी डिफिकल्टीज असून त्यांनी तो उभा केला.
म्हणजे हा जिंकलाच नाही.
हा जिंकला नाही, पण लक्ष ठेवण्यासाठी त्यांनी तो बांधला तिथे.
अरे सोळाशे सोळाशे पिढी आहे इथे.
की हा बांधणं सोपा होता कसा आधीपासून होताच. आणि जेव्हा तू घर बांधतोय तर कोण फूक मार ते नाही का, आपण समजा पत्त्यांचा एक हे ब- उभं करतो, तू बांधतोय तुला कोण डिस्टर्ब नाही करायला, तर तू लवकर बांधशील. आणि तू बांधताना हा आहे आणि ह्याला ते नाही बनवून द्यायचंय, तर आणि हा फूक मारून पाडतोय, म्हणजे डिफिकल्टी जाईल, तरी तू परत उभा करतोय, परत करतोय, परत करतोय. अशा ट्रायल मध्ये पद्मदुर्ग बांधला.
जायचं पद्मदुर्गाला.
साईडला वापरला आणि मध्ये खड्डे केले आणि त्याच्यात पाणी साचवत गेले, कारण तीन हजार लोक राहत होते इथे एका टायमाला.
हम्म. हम्म. हम्म हम्म हम्म.
त्या
चल तिकडे बघू.
हे गुफा वगैरे त्यांनीच बनवलेत?
तुला काय माहिती आतापर्यंत?
तिकीट घरच्या इथे बाहेर पडतो नगरखाना.
अरे मला माहित नाही म्हणून तर मी आलोय.
हे ना कितीही ऊन आलं ना, दुपारी बारा एक जरी वाजले ना तरी ही गरम नाही होत.
हा रे
आणि ना हिला बनवली कशी माहिती का, ही एवढी मोठी नाही, ही कुठून आणली नाही, हिला इथेच बनवले, मेड इथंच आहे. हे ना ही एक एक ना बांगडी आहे. आणि ह्या सगळ्या जसं ते फ्लायओव्हरला आपण कसं लावतो एक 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 टाकत जातो कपे, तसे ते एक एक जोडले आणि त्याची पूर्ण ही बनवली.
जॉईन केलं. हा
तिथं मला प- हा भाग आहे ना मोठा, हा काय माहितीये का, तोप जेव्हा हे होते पुश करते अशी पुढे जाऊ नये तर तिला पकडून ठेवण्यासाठी ना काहीतरी असतं यांचं बांधलेलं ते जर.
हा हा.
आणि अं, हे आहे ना ह्याच्यानी असं पुढे पण असं की त्यांनी ना रशी बांधून, हे बघ हे, त्यांनी ना रशी बांधून तिची मुवमेंट डायरेक्शन चेंज करायची असेल ना टार्गेट टार्गेटला तर त्याला वापरतात.
बघतात.
हे बघ हे.
पहिला वेल्डिंग मशीन वगैरे होत्या.
ही ही एक
हे विनोद, मला प्रश्न आहे.
दोन तीन चार पाच, पाच नंतर सहावा कडक आहे.
विनोद मला प्रश्न आहे, हे जॉईन कसं केलं? वेल्डिंग मशीन होते पहिले ते.
नाही मग तेच सांगतोय, काच होता, चुना होता,
हा
हा.
असे काहीतरी दोन तीन प्रकार त्यांनी वापरले. आणि ही अजिबात तापत नाही किती पण उन्हामध्ये, आणि एवढी मजबूत आजही आहे.
हा रे बघ ना, इकडनं डायरेक्ट शत्रूवर का
हा त्यांनी इथे लावले कारण इन- समोरूनच कुणाला अटॅक करायचं असेल ना या किल्ल्याला जिंकायचा तर त्याला दरवाजाला यावंच लागतं. मग दरवाजाला येणं म्हणजे पाण्यामध्ये येणं किंवा किनाऱ्याला येणं. सेना उभी कुठे राहते? किनाऱ्याला, किंवा पाण्यामध्ये येतो. मग त्याप्रमाणे छोटी मोठी वापरायची ते. ह्याच्या वरती पण छोट्या छोट्या आहेत अजून.
तो
बांगड्या बांगड्यांनी जॉईंट करून बनवलेले एक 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 एक.
हे अजून गंजला नाही ते, मग किती प्युअर आहे असेल बघ.
हा, कारण ते धातू जे वाप हा हा आग लावली जायची.
ह्या वळातून बत्ती टाकायचे
आणि हिचा जो फेस आहे ना तो गाय ह्याच्यासारखा आहे ना, म्हणून हिला गायमुख बोलतात.
हा.
हिला पण सेम तशीच आहे बघ, बांगडी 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 बांगडींनी बनवलेली आहे.
गायमुख.
आणि हे ऍडजस्ट करायला सगळं.
ते तसे जी पडीत आहे लक्ष देत नाही, पण एवढं पण नाही की पडीत ठेवतात.
बघ ना, तरी पण बघ ना, तसा तसं आहे रे, अजून उभा आहे.
पाच माळ्याचं बघ ना किती उभं आहे ते.
किती वर्षाचा आहे?
महाराजांच्या आधीपासून, महाराजांच्या आधीपासून हा किल्ला आहे.
सोळा पिढी इथं.
आणि त्यांची सोळा पिढी गेल्या, महाराजांची तेरावी पिढी झाली.
इकडे
शेवटची पिढी किती सालाची होती?
तेच एकोणीसशेच्या टायमाला थोरल्या बाजीरावांनी आणली ना तेव्हा.
हम्म
या छोट्या हे प्रत्येक बुरुज आहे, असे बारा बुरुज आहेत.
नाही बघ, इथे बुरुजवर बसून बघ काय चाललं. हा बेट होता. अच्छा, आणि ह्या बेटावर त्यांनी काम बांधकाम चालू केलं.
ह्याचाच दगड काढला, हे खोदले ना तलावांसाठी, आणि अजून पण दगड
हा हा
काय क्रिएट केलं बघ.
त्याचा हे केलं.
बघ कसं आणलं. नाही तू काय करतो, तू काय करतो इथं? नऊ ते पाच नोकरी. अरे बॉस ये बोलला, अरे बॉस त्या बोलला. ए, हे काय
नऊ ते सात ड्युटी आहे भाई.
दगड दिसतात?
इथे ना जेल खाली कोठार बघू ना.
कोटारा.
तिथून जाऊ ना खबर करू.
ह्या माझ्या मित्राला जलभागाची घाई. तसं का? हे तुम्ही ना गडांची कशी नासाडी करायची ना ते तुम्हाला माहिती आहे. राजसाहेब तेच बोलतात ना, तुम्ही पहिले गड सुधरवा, नंतर आपण सुधरू.
हे इकडे तोफा बघ किती पळ.
प्रत्येक याला बुरुजला कव्हर केलेला आहे. ह्या कोणत्याही बाजूनी कोणत्या
तू विचार कर रोनित, रोनित मला मला एक सांग.
नेण्याचा प्रयत्न केलेला आहे.
नाही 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 <laughs> नेण्याचा प्रयत्न नाही रे.
बावीस बावीस एकर मध्ये किल्ला, बावीस एकर मध्ये बावीस बुरुज.
आता तुम्ही, मी काय बोलतो ऐक ना, हे मी काय बोलतो, आता बघ ह्या अशा कशा पडल्यात, तुम्ही पैसे वगैरे घेता, नीट लावून ठेवा ना.
हा
कसं वाटतं तुला हे सर्व बांधकाम?
बरोबर. ते बोल जाताना मेसेज दे त्यांना.
हा मेंटेन एवढा मेंटेन मेंटेन नाही केलं एवढा किल्ला.
अरे पैसे दिवसाला ते किती कमवत असेल? हा काय मेन, अरे कोणताच किल्ला मेंटेन नाही केलाय. रायगडवर पण बघितलं ना मी.
ह्याचे जे ही बॉर्डर आहे ना, प्रत्येकीची ना कमळचं
बघा नेण्यासाठी वस्तू रोनितांची मेहनत. अरे इथून बोट करायचं डायरेक्ट नागला बंदर बोट.
हा येसाजी कंकणी अशी उचललेली खांद्यावर.
हम्म.
चल ना. नाही, ह्याच्या खाली आहे अजून.
मग चला खाली.
इथे हे धान्य कोठार आणि हे ठेवलं जाईल.
अच्छा, म्हणजे तू दोन तीन वेळा येऊन तेच काम केलंय, फक्त माहिती काढायची सगळ्यांकडून थोडी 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 आणि एकदाच एक्सप्लोर केली. जे आपण तोप वरती उडवत होतो ना, हे दारुगोळा इथे बनायचं. चला तुम्हाला एक सीन दाखवतो गाईस. सीन बघा, सीन. ओ
नंबर टाकलेला सातशेच्या आसपास का पाच का अडीचशे असं काहीतरी आहे.
सातशे तोफत म्हणजे ही पंधरावी आहे, पंधरावी तोफ.
पंधरावी आहे.
पण ती मला कशी ठेवले, पैसे घ्यायला पाहिजे त्यांना.
असे आहेत सगळे काउंट करून ठेवले, सगळ्या काउंट आहे.
हा व्यवस्थित वस्तू व्यवस्थित ठेवायला नको. आणि ते चुन चुन्याने लिहिलेले आहेत.
ते हे बघ, ते बोललो ना जेल, इथून उतरायचा रस्ता होता.
हे जेल आहे का?
हा, हे जेल कुणाला ठेवलं ना बांधून.
पाणी वगैरे आहे का?
हा नाही, शेवाळ आले ते.
पण आता आले का ते? आधी नव्हते ना?
नाही नाही, आता पावसाळा संपला ते त्याचं.
अच्छा अच्छा, आता काय, आता एवढं हे नाही.
हे घर असेल किंवा काहीतरी त्यांचं.
हे सापाई, हे काय आहे?
हा स- अरे हा चोर दरवाजा, एक्झिट, इमर्जन्सी एक्झिट, security purpose.
अच्छा हा बा, ते भिंत का बांधलं?
आता कोणी जाऊ नये म्हणून इमर्जन्सी एक्झिट. डायरेक्ट बोटीत बसून बाहेर.
काय रे, ब्लॉग बंद केला वाटते, जमलाच नाही.
हे ना इथून वर जायला पण आहे.
बघ तलाव बघ, पाणी बघ अजून ताजाच आहे.
आणि मासे बघ किती आहेत.
पिण्याचं पाणी आहे, हे पिऊ शकतो
मासे मासे.
म्हणजे प्यायला, पण त्यावेळी वापरत असायचं इथून हे करायला.
वा मासे बघ, आता नाही पिऊ शकत रे, एवढे मासे आहेत त्याच्यात.
आणि असं इथे ना स्पेस आहे तिकडे, तो तो चांगला भला मोठा स्पेस आहे तिथे पण. त्या तो बरगदचा पेड बोलला ना, वडाचं झाड ते.
हम्म, पण हे बघ ना मासे बघ,
तर संध्याकाळी वगैरे असे ना राण्या बाहेर यायच्या.
हो मग
स्विमिंग नाही आंघोळ करायच्या. मग ते आंघोळ.
बांधलेली म्हणजे बांधलेली पाणी होईल.
नाही नाही नाही, हा स्टोरेज साठीच होता. आणि असे त्यांचे काय कार्यक्रम वगैरे असेल ते, आणि मग आंघोळ वगैरे करते ते इथे रा राणी वगैरे.
आंघोळीसाठी तो असेल. होय, आंघोळ.